विकासाची आस असलेल्या जिल्ह्यांच्या परिवर्तन परिषदेला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार संबोधित. अमेरिकेनं दिला पाकिस्तानला मोठा झटका, तब्बल 1 अब्ज डॉलर सुरक्षा सहाय्य रद्द. संरक्षण मंत्रालयाकडून नौदल आणि लष्करासाठी २,४२० कोटी रुपयांच्या संरक्षण खरेदी करारांना हिरवा कंदील. तिहेरी तलाक विधेयकावर राज्यसभेत तिढा कायम, काँग्रेसच्या आडमुठ्या भूमिकेवर स्मृती इराणी यांची जोरदार टीका. जलयुक्त शिवार योजनेमुळे महाराष्ट्र येत्या 2 वर्षात दुष्काळमुक्त होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते वसंत डावखरे यांचं दीर्घ आजारानं निधन. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आज केपटाऊन इथं पहिला कसोटी क्रिकेट सामना. नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. विकासाची महत्वाकांक्षा बाळगणाऱ्या जिल्ह्यांचं परिवर्तन या विषयावर आधारित परिषदेला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधित करणार आहेत. नीती आयोगानं या परिषदेचं आयोजन केलं असून यामध्ये 100हून अधिक जिल्ह्यांच्या परिवर्तनाची जबाबदारी असणाऱ्या अधिकाऱ्यांशी पंतप्रधान संवाद साधणार आहेत. 2022 पर्यंत नवभारताची निर्मिती या पंतप्रधानांच्या संकल्पनेला बळ देणारा हा कार्यक्रम आहे. विकासाच्या विविध निकषांनुसार काही त्रुटी असलेल्या जिल्ह्यांचा झपाट्यानं कायापालट करण्यासाठी केंद्र सरकारनं महत्त्वाच्या योजना राबवायला सुरुवात केली आहे. याबाबत या परिषदेत विचारविनिमय होणार आहे. अतिरिक्त सचिव आणि सहसचिव श्रेणीच्या अधिकाऱ्यांना या जिल्ह्यांच्या विकासासाठी आवश्यक उपाययोजना राबवण्याची जबाबदारी सोपवण्यात आली असून केंद्र आणि राज्य यांच्यात समन्वय राखण्याचं काम ते करत आहेत. अफगाण तालिबान आणि हक्कानी नेटवर्कसह दहशतवादी गटांविरोधात निर्णायक कारवाई करेपर्यंत पाकिस्तानला देण्यात येणारी 1 अब्ज डॉलरची सुरक्षाविषयक मदत अमेरिकेनं रोखून धरली आहे. पाकिस्तानला ट्रम्प प्रशासनानं वारंवार सांगितल्यानंतर देखील तालिबान आणि हक्कानी नेटवर्कच्या दहशतवाद्यांना आश्रय दिला जात आहे, असं अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाच्या प्रवक्त्या हीथर नॉर्ट यांनी सांगितलं. अमेरिकी प्रशासनाकडूनही मदत गोठवली जाईल, मात्र ती इतरत्र वळवली जाणार नाही. येत्या वर्षात त्याबाबत पुन्हा फेरविचार केला जाईल, असं त्यांनी स्पष्ट केलं. सर्व दहशतवाद्यांविरोधात लढा उभारण्यासाठी पाकिस्तानसोबत काम करायची अमेरिकेची तयारी आहे आणि पाकिस्तानसोबतचे द्विपक्षीय सुरक्षाविषयक संबंध नव्यानं प्रस्थापित होतील, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. धार्मिक स्वातंत्र्याच्या गंभीर उल्लंघनाच्या कारणावरून अमेरिकेनं पाकिस्तानच्या विशेष देखरेख यादीत समावेश केला आहे.
संरक्षण मंत्रालयानं नौदल आणि लष्करासाठी 2420 कोटी रुपयांच्या संरक्षण खरेदी कंत्राटांना हिरवा कंदील दाखवला आहे. या कंत्राटांमध्ये अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक युद्ध प्रणाली आणि P-8I प्रशिक्षण प्रणालीचा समावेश आहे. बोईंग कंपनीकडून सुमारे 950 कोटी रुपयांना खरेदी करण्यात येणाऱ्या या प्रशिक्षण प्रणालीच्या देखभालीसाठी 10 वर्षांचं कंत्राट करण्यात येणार आहे, अशी माहिती संरक्षण मंत्रालयानं दिली आहे. विमान उड्डाणाच्या प्रत्यक्ष प्रशिक्षणाचा अनुभव देणाऱ्या P-8I या विमानाच्या माध्यमातून अतिशय उच्च दर्जाची प्रशिक्षण सुविधा उपलब्ध होणार असून त्याचा फायदा नौदलाला होणार आहे. या विमानामध्ये पाणबुडीविरोधी पृष्ठभागावर असलेल्या लक्ष्याचा वेध घेणारी आणि इतर विविध प्रकारच्या अत्याधुनिक सुविधा असलेली प्रणाली आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस आहे. तिहेरी तलाक विधेयकावरून राज्यसभेत तिढा कायम आहे. या सत्रामध्ये हे विधेयक संमत करण्याचा सरकारचा प्रयत्न होता. मात्र लोकसभेतल्या मंजुरीनंतर या विधेयकाबाबत राज्यसभेत सहमती होऊ शकलेली नाही. कालही या विधेयकावरून झालेल्या गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाज तहकूब झालं. अर्थव्यवस्थेवरच्या चर्चेनंतर जीएसटीचा मुद्दा पुकारला असता काल अपूर्ण राहिलेल्या तिहेरी तलाक मुद्द्यावर चर्चा करण्याची मागणी विरोधकांनी केली. हे विधेयक प्रवर समितीकडे पाठवण्याचा आग्रह काँग्रेसनं कायम ठेवला. विरोधी पक्षांनी विधेयकातल्या सुधारणा अतिशय उशिरा दाखल केल्या आहेत. या उपसभापती PJ Kurian यांच्या निवेदनावर काँग्रेस सदस्यांनी गदारोळ केला. काँग्रेस पक्ष या विधेयकाला जाणूनबुजून धक्का पोचवत आहे, असा आरोप केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केला. सभागृहाच्या भावना प्रवर समितीमध्ये प्रतिबिंबित होत नाहीत, असंही त्यांनी सांगितलं. तिहेरी तलाक विधेयक लोकसभेत एका स्वरात मंजूर झालं. मात्र राज्यसभेत काँग्रेसनं आडमुठेपणाची भूमिका घेऊन विधेयक मंजूर होऊ दिलं नाही. काँग्रेसचे हे कृत्य महिलाविरोधी असून त्यांचा खरा चेहरा आज समोर आला, अशी टीका माहिती आणि प्रसारण मंत्री स्मृती इराणी यांनी केली. त्या काल नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होत्या. विधेयक मंजूर झालं असतं तर देशभरातल्या सर्व मुस्लिम महिलांना त्याचा फायदा झाला असता, मात्र काँग्रेस मुद्दाम गोंधळ घालत आहे, असंही त्या म्हणाल्या.
विपक्ष का ट्रिपल तलाक के मुद्दे पर जो रवैया रहा है, आज राष्ट्र भर की महिलाओं के सामने, विशेषतः मुस्लिम महिलाओं के सामने अब एक्सपोज हो चुका है. विपक्ष का राज्यसभा में इस बिल को पारित ना होने देना विपक्ष की सही धारणा मुस्लिम महिलाओं के प्रति क्या है, उसको उजागर करती है.
हेरगिरीच्या आरोपावरून पाकिस्तानच्या तुरुंगात असलेले कुलभूषण जाधव यांच्याबाबत पाकिस्ताननं जारी केलेल्या नवीन व्हिडिओबद्दल भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं नाराजी व्यक्त केली आहे. या व्हिडिओत जाधव यांच्या तोडीची विधानं जबरदस्तीनं घातल्याचं दिसत आहे. हे मानवाधिकारांचं उल्लंघन आहे, असं मंत्रालयानं म्हटलं आहे. अपप्रचार करणाऱ्या या व्हिडिओला काहीही विश्वासार्हता नाही, असंही मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे.
पाकिस्ताननं कुलभूषण जाधव यांचा एक नवा व्हिडिओ काल जारी केला आहे. इस्लामाबादेत जाधवांना तुरुंगात भेटायला गेलेल्या जाधवांच्या आईसोबत भारतीय राजदूतानं अयोग्य भाषा वापरली असा आरोप जाधवांनी या व्हिडिओत केल्याचं दिसत आहे. आपण अद्याप भारतीय नौदल अधिकारी आहोत, परंतु गुप्तचर संस्थेसाठी काम करणाऱ्या आपल्यासारख्या अधिकाऱ्याला भारत नाकारू कसा शकतो असा प्रश्न जाधव या व्हिडिओत विचारताना दिसतात. बिहारमधल्या बहुचर्चित चारा घोटाळा प्रकरणी बिहारचे माजी मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव आणि 15 जणांना रांची इथलं सीबीआयचं विशेष न्यायालय आज शिक्षा सुनावण्याची शक्यता आहे. लालू प्रसाद आणि इतरांना काल शिक्षा सुनावण्यात येणार होती, मात्र सीबीआय विशेष न्यायालयाचे वकील विंदेश्वरी पाठक यांच्या निधनामुळे न्यायालयाचं कामकाज थांबवण्यात आलं. जलयुक्त शिवार योजनेमुळे यावर्षी 5,000 गावं दुष्काळमुक्त होणार असून या गतीनं पुढली 2 वर्ष कामं केली तर राज्य दुष्काळमुक्त होऊन शेतकरी सुखी होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. सर्वांसाठी पाणी, टंचाईमुक्त महाराष्ट्र जलयुक्त शिवार योजनेत उत्कृष्ट कार्य केलेली गावं, तालुके, जिल्हे तसंच व्यक्ती, संस्था, अधिकारी आणि पत्रकारांना राज्यस्तरीय महात्मा ज्योतिबा फुले जलमित्र पुरस्कारानं यावेळी मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. गेल्या 3 वर्षात राज्यातल्या शेतकरी, शेतमजूर आणि सामान्य नागरिकांनी तसंच सरकारी यंत्रणांनी एकजुटीनं केलेल्या कामांमुळेच राज्यातली 11,000 गावं जलपरिपूर्ण झाली आहेत असंही ते म्हणाले. राज्यातलं 82% क्षेत्र हे कोरडवाहू असून सर्व धरणं भरली तरी 50% क्षेत्र पाण्याखाली येऊ शकणार नाही. त्यामुळे या समस्येच्या मुळाशी जाण्यासाठी जलयुक्त शिवार योजना सुरू केल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. सिंचन विकासासाठी शेतकऱ्यांचा सहभाग या शासनाच्या भूमिकेनं राज्यातल्या सिंचन व्यवस्थेची परिणामकारकता निश्चितच वाढली आहे. त्यामुळेच शेतकऱ्यांच्या गरजा आणि सिंचनाचे दूरगामी लाभ देणाऱ्या उपक्रमांनी महाराष्ट्रातल्या सिंचन क्षेत्राला नवा चेहरा दिला असल्याचं चित्र महाराष्ट्रात दिसू लागलंय.
महाराष्ट्र जवळपास 20,000 किलोमीटर लांबीच्या 400 नद्या तसंच साधारण 400 मिलीमीटर ते 6,000 मिलीमीटरच्या दरम्यानचं समाधानकारक म्हणता येईल असं वार्षिक सरासरी पर्जन्यमान अशी निसर्गदत्त जलसंपदा लाभलेलं भाग्यवान राज्य. त्याशिवाय देशात पहिल्यांदाच राज्यातल्या जलस्रोतांचं नियमन करणाऱ्या जलनियामक प्राधिकरणाची स्थापना, बांध, बंधारे, धरणं, तलाव, पाझर तलाव, तळी यांसारख्या अनेक प्रकल्पांतून लहान, मोठ्या आणि मध्यम आकाराच्या साधारण 2000च्या आसपासच्या जलाशयांची निर्मिती अशा कामांतून सिंचन व्यवस्थेला प्राधान्य देणारं राज्य ही ओळखही महाराष्ट्रानं घडवली आहे. तरीही अलीकडे आपल्या दैनंदिन जगण्याला आणि प्रामुख्यानं कृषी क्षेत्राला संकटात लोटणाऱ्या दुष्काळाच्या संकटाशी आपल्याला कित्येकदा दोन हात करावे लागलेच होते.
सिंचन व्यवस्थापनाच्या बाबतीत कमी पडणारं नियोजन हे यामागचं कारण असल्याचं निश्चितच म्हणता येईल. पण प्रशासनाच्या धोरणात्मक प्रयत्नांनी हळूहळू का होईना सिंचन व्यवस्थापनाबद्दल महाराष्ट्रातलं चित्र सकारात्मकतेनं बदलू लागलंय. केवळ सिंचनाच्या प्रकल्पांच्या आखणीलाच नाही तर सिंचन व्यवस्थापनाला महत्त्व देण्याची मानसिकता प्रशासन आणि जनमानसात बळ धरू लागले. सिंचन विकासासाठी शेतकऱ्यांचा सहभाग या शासनाच्या भूमिकेनं सिंचन व्यवस्थापनाची परिणामकारकता निश्चितच वाढवली आहे. त्यामुळेच तर जलयुक्त शिवार, मागेल त्याला शेततळं, गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार अशा शेतकऱ्यांच्या गरजा पूर्ण करणाऱ्या आणि सिंचनाचे दूरगामी लाभ देणाऱ्या उपक्रमांनी राज्याच्या सिंचन आणि कृषी क्षेत्राला नवा चेहरा दिला असल्याचं चित्र महाराष्ट्रात दिसू लागलंय.
सध्याच्या गतिमान जीवनात सोशल मीडिया अर्थात समाज माध्यमांचे आपल्याला अनेक फायदे होत आहेत. याचंच एक उदाहरण म्हणजे 8 वर्षांची अपहरण केलेली मुलगी सापडली. अहमदनगर जिल्ह्यातल्या खानापूर इथल्या श्रद्धा अधिक या 8 वर्षीय शाळकरी मुलीला एका युवकानं फसवून मुंबईला आणि त्यानंतर पनवेलला एका संस्थेच्या कार्यालयात नेलं होतं. मुलगी शाळेतून परत न आल्यानं पालकांनी शोधाशोध केली, पोलिसात तक्रार दाखल केली. त्यावेळी तिचा फोटो व्हॉट्सअपवर अनेक ग्रुपवर सर्वत्र पाठवला गेला. या मुलीला त्या युवकानं ज्या कार्यालयात नेलं होतं तिथल्या एका शिक्षकाला त्या युवकाचा संशय आला होता. तसंच व्हॉट्सअपवर त्याला या मुलीचा फोटो आणि संपर्क क्रमांक मिळाला. त्यामुळे लगेच त्यानं तिच्या नातेवाईकांशी संपर्क केला आणि आरोपीला मुलींसह पोलिसांच्या ताब्यात दिली. नंतर पोलिसांनी श्रीरामपूर इथं आणून मुलीला आई-वडिलांच्या स्वाधीन केलं आणि आरोपी सुनील कडू याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. राज्य शासनाच्या आंतरराष्ट्रीय शाळा निर्मितीच्या मोहिमेमध्ये अकोला महापालिकेच्या 7 क्रमांकाच्या उर्दू शाळेची निवड झाली आहे. या उर्दू शाळेसह अकोल्यातील सावित्रीबाई फुले जिल्हा परिषद कन्या शाळा, अकोट नगर परिषद उर्दू प्राथमिक शाळा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 3 शाळा आंतरराष्ट्रीय होणार आहेत. या योजनेत सहभागी होण्यासाठी शाळांना काही निकष पूर्ण करावे लागतात. त्यात विद्यार्थ्यांची संख्या 450 पेक्षा अधिक असावी, उत्तम इमारत आणि मुली आणि मुलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, स्वच्छ परिसर यासह इंटरनेट सुविधा आणि शैक्षणिक तंत्रज्ञानाच्या वापरासाठी सोय असावी. आंतरराष्ट्रीय पातळीवर गणित आणि विज्ञान या विषयासाठी काही चाचण्या तयार करण्यात आल्या आहेत. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अखत्यारीत येणाऱ्या शाळांमधील विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवर चाचण्यांमध्ये सहभाग घेता यावा या हेतूनं राज्यात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या 100 शाळा निर्माण करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. पुणे फिल्म फाउंडेशन आणि राज्य सरकारच्या वतीनं होणाऱ्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात मराठी चित्रपटांच्या स्पर्धात्मक विभागात यंदा 7 मराठी चित्रपट निवडले गेले आहेत, अशी माहिती महोत्सवाचे अध्यक्ष आणि संचालक डॉक्टर जब्बार पटेल यांनी दिली. येत्या 11 ते 18 जानेवारी दरम्यान होणाऱ्या या महोत्सवासंदर्भात माहिती देण्याविषयी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावर्षी विविध समस्यांबरोबरच हलकेफुलके विषयही समर्थपणे मांडणारे मुरांबा, फास्टर फेणे, कच्चा लिंबू, पिंपळ, झिपऱ्या, नशीबवान, म्होरक्या या चित्रपटांचा यात समावेश आहे. याबरोबरच या महोत्सवात राज कपूर रेट्रोस्पेक्टिव्ह या विशेष विभाग ठेवण्यात येणार आहे, अशी माहितीही पटेल यांनी दिली. नाशिकचे आंतरराष्ट्रीय चित्रकार प्रसाद पवार यांच्या ग्लोरियस अजंता या चित्रप्रदर्शनाचं नुकतंच नवी दिल्लीत सांस्कृतिक कार्यमंत्री महेश शर्मा यांच्या हस्ते उद्घाटन झालं. सांस्कृतिक कार्य मंत्रालयाअंतर्गत असलेल्या इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्रानं प्रसाद पवार फाउंडेशनच्या सहकार्यानं या प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. जनपथ इथल्या 15,000 चौरस फुटांच्या ट्वीन आर्ट गॅलरीत हे प्रदर्शन भरवण्यात आलं असून जगातलं सर्वात मोठं छायाचित्र या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे. हे प्रदर्शन 22 जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेचे माजी उपसभापती वसंत डावखरे यांचं काल रात्री बॉम्बे रुग्णालयात निधन झालं. ते 68 वर्षांचे होते. गेल्या महिन्यापासून ते मूत्रपिंडाच्या विकारानं आजारी होते. राजकारणाच्या पलीकडे जाऊन मैत्री जपणारा माणूस अशी त्यांची ओळख होती. ठाण्यातल्या त्यांच्या निवासस्थानी आज सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. तसंच दुपारी 3 वाजता त्यांच्या पार्थिव देहावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच राष्ट्रवादीसह सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. क्रिकेट. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आज दक्षिण आफ्रिकेत केपटाऊन इथं पहिला क्रिकेट कसोटी सामना सुरू होणार आहे. 3 कसोटी सामन्यांच्या मालिकेत भारतीय संघाचा कस लागणार आहे. भारतीय संघासाठी हा दौरा सर्वात खडतर मानला जातोय. दक्षिण आफ्रिकेत भारतीय संघाला केवळ 2 कसोटी सामनेच जिंकता आले आहेत, तर अद्याप एकदाही मालिका जिंकता आलेली नाही. कसोटी सामन्यात विजय मिळवणं हे भारतीय संघापुढे मोठं आव्हान असणार आहे. सध्याचा भारतीय संघ कसोटी क्रमवारीतला अव्वल संघ असल्यानं या संघाकडून चांगल्या कामगिरीची अपेक्षा आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकासाची आस असलेल्या जिल्ह्यांच्या परिवर्तन परिषदेला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार संबोधित. अमेरिकेनं दिला पाकिस्तानला मोठा झटका, तब्बल 1 अब्ज डॉलर सुरक्षा सहाय्य रद्द. संरक्षण मंत्रालयाकडून नौदल आणि लष्करासाठी 2420 कोटी रुपयांच्या संरक्षण खरेदी करारांना हिरवा कंदील. तिहेरी तलाक विधेयकावर राज्यसभेत तिढा कायम, काँग्रेसच्या आडमुठ्या भूमिकेवर स्मृती इराणी यांची जोरदार टीका. जलयुक्त शिवार योजनेमुळे महाराष्ट्र येत्या 2 वर्षात दुष्काळमुक्त होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते वसंत डावखरे यांचं दीर्घ आजारानं निधन.
आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आज केपटाऊन इथं पहिला कसोटी क्रिकेट सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.